सामाजिक न्याय विभागातर्फे राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश सचिव किरण शेजवळ यांच्या उल्हासनगर चारमधील जनसंपर्क कार्यालयात राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीचे आयोजन बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने जिजाऊ माता यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग प्रदेश सचिव किरण शेजवळ, उल्हासनगर शहर जिल्हा अध्यक्ष जनार्दन उर्फ अनिल बंगाळे, महासचिव हरिश्चंद्र मल्ले, युवा अध्यक्ष अनिल शिरसाट, कार्याध्यक्ष कांचन शेजवळ, महासचिव रोशना गायकवाड, शहर अध्यक्ष विद्याताई मोरे, उपाध्यक्षा उज्ज्वला निकम, उपाध्यक्षा नीलम शिरसाट, भारत मोरे, धर्मनाथ निकम, मयूर मोरे, रोहित निकम, सोनाली निकम, शोभा नरवाडे, मंदा निकम, वैशाली भालेराव, चित्रा ब्राह्मणे तसेच अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी अशोक सिरसाट, बातमी जनहित, उल्हासनगर.